या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबई पुणे एक्सप्रेस मार्गावर भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये भरधाव ट्रेलरनं सात वेगवेगळ्या कारसह इतर वाहनांना सुद्धा धडक दिल्यानं दोन महिलांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. तर या अपघातामध्ये स्विफ्ट कारचा अक्षरशः चक्काचूर झालेला असून चार प्रवासी यामध्ये गंभीररित्या जखमी झालेले आहेत. खोपोली जवळच्या बोरघाट इथं संध्याकाळच्या सुमारास बोरघाटातील मुंबईकडे जाणाऱ्या तीव्र उतारावर हा भीषण अपघात झालाय. यामध्ये मुंबईच्या दिशेने निघालेल्या ट्रेलरवरील चालकाचा ताबा सुटल्यानं पुढे जाणाऱ्या बस आणि कारला त्याने जोरदार धडक दिली आणि हा अपघात झाला होता. या अपघाताची माहिती मिळताच वाहतूक पोलीस आणि मदतीसाठी धावणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळेस अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून हायड्राच्या मदतीनं अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. नाशिकच्या शिंदे टोल नाक्यावर टवाळखोरांनी हातात लाकडी दांडुके घेऊन धिंगाणा घातला आहे आणि ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या शिंदे टोल नाक्यावर काही टवाळखोरांनी हा प्रकार केलेला आहे. त्यांनी हातात दांडुके घेऊन टोल नाक्याची तोडफोड केली आणि सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. नेमका हा हल्ला कशामुळे झाला याची माहिती मात्र समजली नाही. मात्र कारमध्ये आलेल्या पाच ते सहा जणांच्या टोळक्यांनी तोंडाला रुमाल बांधून अचानक शिंदे टोल नाक्यावरील कामगारांना धक्काबुक्की करून टोल नाक्यावरील ऑफिसच्या काचा फोडून तिथे नुकसान केलं. या संदर्भात नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. वीर जवान संदीप गायकर यांना अकोलेमध्ये अभिवादन करण्यात आलेलं आहे. रोटरी क्लबने यासाठी पुढाकार घेतलेला आहे. अकोला तालुक्यातील ब्राह्मणवाडा इथल्या वीर जवान संदीप गायकर यांना वीरमरण आलेलं आहे आणि अकोले येथील बसस्थानक परिसरामध्ये याबाबत रोटरी क्लब अकोले तालुका केमिस्ट आणि मेडिकल असोसिएशन यांच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं. अमर रहे अमर रहे वीर जवान अमर रहे, संदीप गायकर अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी त्यावेळेस परिसर दुमदुमून गेला होता. यावेळेस नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, प्रथम नगराध्यक्ष आणि अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट के डी धुमाळ, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव वनकर, माजी नगराध्यक्ष सोनालीताई नाईकवाडी, अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त, रोटरी क्लबचे पब्लिश आणि इतर मान्यवर तसंच नागरिक मोठ्या संख्येनं इथं उपस्थित होते. या सगळ्यांनीच यावेळेस या वीर योद्ध्याला भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त केली. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
बहिणीला प्रपोज केल्याच्या कारणातून भावानं तरुणाला बेदम मारहाण केल्यानं यामध्ये त्या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सोमवारी सव्वीस मे रोजी रात्री नऊ वाजता शिवाजीनगर परिसरामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला असून गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नसीम शहा असं मृत पावलेल्या तरुणाचं नाव असून तो एकोणीस वर्षांचा होता. नसीम शहा शिवाजीनगर येथील कार्बन नाका परिसरातील गुरुद्वाराजवळ दत्त मंदिर रोडनं जात असताना संशयित आदित्य वाघमारे आणि त्याच्या तीन साथीदारांनी त्याला थांबवलं. बहिणीला प्रपोज टाकतो का असं बोलून चौघांनी नसीमला बेदम मारहाण केली आणि खाली पडल्यानं त्याच्या डोक्याला गंभीर मार लागला. याच अवस्थेमध्ये त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी मात्र त्याला मृत घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस स्थानकाचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि संशयितांचा शोध घेतला जात असून ते सध्या फरार आहेत. या दरम्यान चारही संशयितांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता सर्वांना वेध लागले ते आषाढी वारीचे. आषाढी पायी वारीसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं एकोणीस जून रोजी आळंदी येथील मंदिरातून पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. प्रथा परंपरेनुसार रात्री आठच्या सुमारास माऊलींच्या पालखीचं समाधी मंदिरातून प्रस्थान होईल. सतरा दिवसांचा प्रवास करून पाच जुलैला पालखी सोहळा पंढरीत दाखल होईल आणि याविषयी आता जोरदार तयारी सुद्धा सुरू आहे. आषाढी एकादशीचा सोहळा सहा जुलैला संपन्न होणार आहे. पालखी सोहळ्यामध्ये चांदोबाचा लिंब इथं पहिलं उभं रिंगण, पुरंदवडे इथं पहिलं गोल रिंगण, खुडूस फाटा इथं दुसरं गोल रिंगण असे वेगवेगळ्या ठिकाणी रिंगणं असणार आहे. त्यासोबतच हा आषाढी वारीचा जो सोहळा आहे तो अगदी खूप मोठ्या संयमानं म्हणा किंवा शिस्तीनं केला जातो आणि वारकरी संप्रदायच नाही तर सगळ्यांनाच, अगदी बाहेर देशातल्या लोकांना सुद्धा आषाढी वारीचं आकर्षण असतं आणि खूप मोठ्या प्रमाणात भाविक म्हणा, भक्तगण म्हणा आषाढी वारीसाठी आपल्याकडे येत असतात. एकूणच आषाढी वारीसाठी आता जय्यत तयारी सुरू आहे. तसंच रथाची चाचणी सुद्धा करण्यात आलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.